पश्चिम घाट माथ्यावर आज सकाळपासून वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं अ, धुमाकूळ घातला आहे. त्यामुळेच सर्वत्र जनजीवन आहे ते विस्कळीत झालेलं आहे. पश्चिम घाटमाथ्यावर येणाऱ्या Joida तालुक्यातल्या बजारकोनांग पंचायत क्षेत्रातल्या अ, डिग्गी किरवत्ती या राज्यमार्गावर आज सकाळी केळपे गावाजवळ एक दोन झाडं कोसळून हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे. मात्र हे झाडं काढण्यासाठी वन अधिकारी आहेत ते दुर्लक्ष करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. संबंधित विभागही त्याकडे दुर्लक्ष करताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे अ, स्थानिक लोक आहेत ते सामूहिकरित्या ही झाडं हटवून अ, रस्ता अ, खुला करण्याचा प्रयत्न करताना आपल्याला अ, या व्हिडिओमधून पाहायला मिळत आहे. मात्र अ, प्रशासनाचं याकडे साफ दुर्लक्ष पा- झाल्याचंही आपल्याला पाहायला मिळतं आहे. दुसरी गोष्ट म्हटलं तर हे रस्ते आहेत इथले ते रस्ते पूर्णपणे चिखलमय झालेले आहेत. त्यामुळे या रस्त्यावरून जाताना आणि येताना अ, प्रवाशांची दमशाक अ, ओढताना दिसते. कारण या चिखलमय रस्त्यावरून जाताना त्यांचे असे हाल होत आहेत, ते हाल कु- बघवेनासे झालेले आहेत. मात्र याकडे प्रशासन असो, अ, राजकर्ते असो, त्याकडे गांभीर्याने लक्ष करत नसल्यामुळे इथल्या या लोकांची ही दुर्दशा आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक वर्षी पावसाळ्यात ही दुर्दशा यांची पाहायला मिळते. मात्र सरकारकडून आणि राजकर्त्याकडून मात्र त्यांना अ, आश्वासनं देऊन त्यांची अ, आश्वासनं अ, दिलेली आहे ती पूर्ती न केल्यामुळे त्यांचे हे हाल होताना दिसत आहेत. त्यामुळे इथल्या या लोकांच्या मरण यातना कोण पाहणार आणि या लोकांचे प्रश्न कोण सोडवणार असाच जणू प्रत्यय या पावसाळ्यात इथल्या पश्चिम घाटातल्या काळी टायगर रिझर्व्ह फॉरेस्टमधल्या अ, स्थानिक लोकांची आपल्याला पाहायला मिळते.